मेहकर येथील कृषी वैभव लॉन येथे आयोजित जनता दरबारात आमदार सिद्धार्थ खरात यांनी प्रशासनातील कामचुकार अधिकाऱ्यांना झोडपून काढले. तब्बल साडेचार तास चाललेल्या या दरबारात त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून अनेक प्रश्न जागेवर सोडवले. जनतेशी प्रेमानं सन्मानानं वागा, त्यांच्या अडचणी तात्काळ सोडवा अशा कठोर शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना फटकारले. दरबारावेळी पन्नासहून अधिक तक्रारीवर संबंधित विभागीय अधिकाऱ्यांकडून थेट उत्तर जाणून घेतली गेली. एका महिन्यात प्रलंबित तक्रारींवर कारवाई झाली पाहिजे असा आदेश आमदार खरात यांनी दिला. अवैध दारू, गुटखा विक्री आणि पोलीस प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाबाबत आलेल्या तक्रारीवरून त्यांनी संताप व्यक्त केला. हप्ते घेण्याचे प्रकार चालणार नाहीत असा इशाराही त्यांनी दिला. या दरबारात तहसीलदार मडके यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देता आली नाहीत, ज्यावर आमदार खरात यांनी स्वतःच जनतेला समाधानकारक उत्तर दिले. चिंचोली बोरे येथील दारुड्या शिक्षकाच्या बदलीपासून ते पोलीस भरतीसाठी मैदानाची सुधारणा, वीज बिलातील त्रुटी, शेत रस्ते व पांदन रस्ते या विषयावर त्यांनी ठोस निर्देश दिले. दरबारावेळीही काही स्थानिक नेत्यांनी मंचावरून प्रश्न मांडताना वेळ घेतल्याने जनता दरबार की नेते दरबार अशी चर्चा रंगली. तथापि जनतेशी थेट संवाद साधण्याची आमदार खरात यांची शैली उपस्थितांना भावली. मेहकर मतदारसंघात अशा प्रकारचा जनता दरबार प्रथमच झाल्याने लोकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. आमदार असावा तर सिद्धार्थ खरात यांच्यासारखा असा सूर नागरिकात उमटला.